नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 8 फेब्रुवारी 2025. महाराष्ट्रात सध्या आज तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2426 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7625 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7640 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 7482 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7137 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7475 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5555 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7060 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. तुरीला आवक आलेली आहे 4494 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7213 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6780 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7475 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे 98 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपयाचा.